राम राम मंडळी, काय मग कसं आहे, बरं आहे का? तर मंडळी, ह्या महिन्यात नुसते आमच्याकडे बड्डेच बड्डे बर का. त्यात आपल्या आपूचाही बड्डे होता. इथे एक सोडून दोन तीन फोटोग्राफर, नक्की कोणाकडे बघावं तेच समजेना. त्यानंतर अर्धवट भूत बनून मी निघाले खरेदी करायला. हे कुठलं लोकेशन आहे नक्की कमेंट करून सांगा बरं का. तर फायनली आम्ही पोहोचलो होतो दुकानात. तर मंडळी, आमच्या कांदळी गावात शिवजयंतीचा कार्यक्रम होता. त्यानिमित्त ग्रामपंचायत महिला टीमला एकसारख्या साड्या घ्यायच्या होत्या. इतक्या साड्या बघितल्या की यांनाच कळेना कोणती घ्यावी. ते दाखवतायत आणि ह्या फक्त बघत राहतायत आणि दुसरीकडे माझी वेगळीच नाटकं. मंडळी, ह्यांचं काही उरकेनाच, किती ती यांची ठेप. गरम गरम चहा पण तयार होता यांच्यासाठी. मग मी चहा पिणार नाही असं होईल का? फायनली तीन तासानंतर साडी चॉईस झालीच. तर काय मंडळी, किती तो कठीण प्रवास नाही का बिलिंग पर्यंतचा. आपल्या राधाकृष्णाचं दर्शन घेऊन केलं बाय दुकानाला. मग त्यानंतर पोटाला इतकी भूक लागली होती ना, पहिलं खाऊन पिऊन घ्यायचं म्हटलं. घरी आल्यावर तर धक्काच बसलाय की चक्क आपला छोटा डॉन काम करतोय. कधी एक काम न ऐकणारी काम करू लागल्यावर धक्काच बसणार नाही का? पोराने तर पार जाळण दूरच केलं बरं. काय मग मंडळी, पटकन फॉलो लाईक कमेंट करून घ्या बरं.